ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. मित्रांनो, आई वडिलांचे आई वडील होता आले पाहिजे. एक दिवस असा येतो की दोघांपैकी एकाला एक जण निघून जातो. जो जातो तो सुटतो. परीक्षा असते ती मागे राहणाऱ्याची. कोण अगोदर जाणार, कोण नंतर जाणार हे तर भगवंतालाच माहीत. जो मागे राहतो त्याला आठवणी येणं, अश्रू येणं हे अगदी स्वाभाविकच असतं. आता प्रश्न असतो की ही आसवं, हे रडणं थांबवायचं कोणी? मागे राहिलेल्या आईला किंवा वडिलांना कोणी जवळ घ्यायचं? पाठीवरून हात कोणी फिरवायचा? निश्चितपणे ही जबाबदारी असते ती मुलांची, मुलीची, सुनांची. थोडक्यात काय तर दोघांपैकी एक जण गेल्यानंतर मुलामुलींनीच आपल्या आईवडिलांचे आई-वडील त्यांचे आई-वडील त्यांना होता आले पाहिजे. लक्षात ठेवा, लहानपणी आई-वडिलांनी नेहमी अश्रू पुसलेले असतात. आजारपणात अनेक रात्री जागून काढलेल्या असतात. स्वतः उपाशी राहून काही बाई खाऊन आपल्याला आवडीने घास भरवलेले असतात. परवडत नसलेली खेळणी आणि आवडीचे कपडे घेतलेले असतात. म्हणून आता ही आपली जबाबदारी असते त्यांच्यासारखंच निस्वार्थ प्रेम करण्याची. असं झालं तरच ते जगू शकतील. नसता तो माणूस म्हणजे वडील किंवा ती स्त्री म्हणजे आई तुटून जाते, कोलमडून जाते. आणि ही जबाबदारी फक्त मुलं, मुली आणि सुना यांचीच असते असे नाही, तर ती जबाबदारी प्रत्येक नातेवाईकाची, परिचिताची, मित्रमैत्रिणीची आणि सर्वांचीच असते. फक्त छत, जेवण खावण आणि सुविधा देऊन ही जबाबदारी संपत नाही, तर अशा व्यक्तींना आपल्याला वेळ आणि प्रेम द्यावं लागेल, तरच ही माणसं जगू शकतील. आयुष्याचा जोडीदार गमावणं म्हणजे नेमकं काय हे दुःख शब्दाच्या आणि अश्रूच्या खूप खूप पलीकडचं असतं. म्हणून अशा व्यक्तींना समजावून घ्या. केवळ माया, प्रेम आणि आपुलकीचे दोन गोड शब्द एवढीच त्यांची अपेक्षा असते, ती जरूर पूर्ण करा. त्यांच्या जागी आपण आहोत अशी कल्पना करा आणि त्यांना वेळ द्या. मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.